नमस्कार, पूजास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लिंबाचं लोणचं कसं बनवायचं. जो आपण लिंबापासून मुरंबा बनवतो किंवा लोणचं बनवतो, तर हे थोडं वेगळ्या पद्धतीचं लोणचं म्हणजे एकदम असं टेस्टी होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण रेसिपी तुम्ही बघा, तुम्हालाही खूप आवडेल. खूप छान रेसिपी आहे. आणि पूजास किचनवर तुम्ही जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर रोज अपलोड करत असतो. चला मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथे मी घेतलेले आहे आंबट लिंब, तर हे कमीत कमी अर्धा किलो आहे. तर आता हे लिंब आपल्याला सगळ्यात आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. या लिंबांवर कुठल्याही काळ्या प्रकारचा डाग वगैरे नसावा, कारण की आपलं लोणचं पटकन खराब होईल. तर आता हे लिंब कोरडे करून घ्यायचे आहे, कोरडे करून घ्यायचे आणि मस्त कट करून घ्यायचे. जर तुमचे लिंब जास्त पिकलेले असतील तर अतिउत्तम, कवळे लिंब आपल्याला घ्यायचे नाही, असे पिवळसरच आपल्याला लिंब पाहिजे आहे. तर चला आता हे कट करून घेऊया आणि यातली बिया सगळ्या काढून टाकायच्या आहे. एक पण आपल्याला बी यात शिल्लक राहून द्यायची नाहीये, कारण बी जर आपली शिल्लक राहिली तर आपलं लोणचं हे कडवट होणार आहे आणि कडवट लोणचं आपल्याला खावेसे वाटणार नाही. तर तुम्ही बघू शकता बिया कशा लपलेल्या असतात. ह्या बिया शोधून शोधून काढायच्या आहे आपल्याला आणि त्यांना बाय बाय करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा बिया मी सगळ्या काढून टाकल्या आहे आणि इथे सगळे लिंब असे कट करून घेतले आहे. तुम्हाला जर फोडी मोठ्या ठेवून कट करायच्या असेल तर तुम्ही मोठ्या पण ठेवू शकतात किंवा बारीक करायच्या असले ना तर बारीक पण तुम्हाला होता होईल तेवढं तुम्ही बारीक करायचे आहे. आता मिक्सरमध्ये थोडे थोडे फोडी टाकून आपल्याला एकदम पेस्ट बनवायची नाहीये आणि खूप जाडसर पण ठेवायचं नाही. हे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता या पद्धतीनं असं सगळं मिश्रण आपल्याला दळून घ्यायचं आहे. तर एक वाटी इतकं आपलं हे मिश्रण लिंबाचं तयार झालेलं आहे. त्याच वाटीने आपल्याला गूळ घ्यायचा आहे. इथं तुम्हाला साखरेचा वापर करायचा असेल तर तुम्ही साखर पण वापरू शकतात, पण वापर हा जी वाटीनं आपलं मिश्रण झालेलं आहे त्याच वाटीनं गूळ किंवा साखर पण आपल्याला घ्यायची आहे. तर यातच मी आता गूळ पण टाकला आहे. गॅसवर कढाई ठेवून घेतली आहे. थोडासा फुल गॅस करून आपल्याला हे मिश्रण परतवून घ्यायचं आहे. आता गुळाला ॲटोमॅटिकली पाणी सुटत आहे, तुम्ही बघू शकता. आता हे सगळं मिश्रण एकजीव असं मिश्रण करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर यात तिखट आवडत असेल तर तुम्ही यात तिखट पण घालू शकता. म्हणजे लांब हिरव्या ज्या मिरच्या असतात त्यांची अशी उभ्या पोट फाडून, असं आपण जुन्या म्हाताऱ्यांच्या यांनी म्हणतो की मिरचीचं पोट फाडून त्या मिरच्या पण यात तुम्ही टाकू शकता.
किंवा नाही टाकल्या तरी खूप छान होते. तर यावर आता झाकण ठेवून घेतलं आहे 3 मिनिटासाठी. मस्त अशी उकळी आलेली आहे आपल्या ह्या लोणच्याला. तर तुम्ही बघू शकता गूळ हा पूर्णपणे वितळलेला आहे. आता आपल्याला ह्या स्टेपला टाकायचं आहे थोडंसं लाल तिखट. तुम्हाला जर हे लोणचं गोड आवडत असेल तर तिखट टाकायची अजिबात गरज नाही आणि थोडं नमकीन पाहिजे असेल तर थोडं तिखट टाका. सेंदड मीठ असेल तर टाका, नाही तर साधं मीठ टाकलं तरी चालू शकते. तर हे आता एकजीव करून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला झाकण ठेवून असं सतत ढवळत राहायचं आहे. झाकण ठेवायचं, काढायचं, ठेवायचं, काढायचं, ही प्रोसेस आपल्याला वारंवार करायची आहे की जोपर्यंत आपलं हा गुळाचं पाणी पूर्ण त्या लिंबामध्ये शोषलं जात नाही. तर मी अशी प्रोसेस कमीत कमी 3 ते 4 वेळेस केली आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात पूर्णपणे गुळाचं पाणी हे लिंबाच्या कातड्यांनी शोषून घेतलं आहे आणि तो असा एक गोळासारखा तयार झालेला आहे, एक जामसारखा झालेला आहे. खूप असं जामसारखं पण करायचं नाही आहे, खूप म्हणजे खूप असं घट्ट करायचं नाही, कारण आपला गूळ हा कडक होऊ शकतो आणि त्या लोणच्याची चव बिघडू शकते. तर इथे झालेलं आहे आपलं लोणचं. आता ते थंड झाल्यानंतर एका कटोरीमध्ये काढून घ्यायचं आणि हे वर्ष ते 2 वर्ष सहजपणे लोणचं टिकतं. तर तुम्ही हे चपातीसोबत खाऊ शकता किंवा ब्रेडसोबत पण खाऊ शकता. खूप छान रेसिपी आहे, एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. आणि थंड झाल्यानंतरच स्वच्छ काचेच्या बरणीत आपल्याला हे लोणचं भरून ठेवायचं आहे. तर कशी वाटली ही रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. पूजास किचनवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला मग भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात पीत राहा, आनंदित राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओंचा आस्वाद घेत राहा.